मुलगी शिकली पाहिजे म्हणून या सरकारने मुलीचं शिक्षण मोफत केलं. आज आपल्या पाचवी पासून असेल ते एम बी बी एस पर्यंत जे मुली शिकतायत, परदेशात ज्या मुली जात आहेत त्यांचं सुद्धा पूर्णपणे शिक्षणाचा फी आहे ते आज हे महायुती सरकार घेते. म्हणून बंधूंना आपल्याला आज विचार करण्याची गरज आहे. राज्यामध्ये हे सरकार अतिशय चांगल्या पद्धतीने काम करते आणि विकास करीत असताना आपल्या तालुक्यामध्ये आदरणीय समाधान दादाचं नेतृत्व आज या ठिकाणी सक्षमपणे काम करते. या तालुक्यामध्ये अनेक काम असतील. आपण पाहिलं असेल की मंगळवेढ्यामध्ये आरोग्याची या ठिकाणी सुविधा कमी होती. समाधान दादांनी त्या ठिकाणी या तालुक्यातील गोरगरीब प्रत्येकाला त्या ठिकाणी आरोग्याची सुविधा निर्माण व्हावी म्हणून आपल्या या दवाखा जो कॉटेज हॉस्पिटल आहे या ठिकाणी नवीन शंभर खाटाचा दवाखाना या ठिकाणी मंजूर केला आणि त्या दवाखान्याचं जे टेंडर आहे ते सुद्धा झालेलं आहे आणि लवकरात लवकर शंभर खाटचा दवाखाना आपल्या या मंगळवेढा शहर व तालुक्यातील सर्व नागरिकांसाठी या ठिकाणी होणार आहे. बंधूंनो, यावरती न थांबता आजपर्यंत आपण पाहिलं असेल मंगळवेढ्यामधील प्रत्येक मराठी शाळा ही अतिशय चांगल्या पद्धतीने चालते आणि प्रत्येक या शाळेतील विद्यार्थ्यांना बसण्यासाठी उपलब्ध अशा चांगल्या इमारती नव्हत्या. समाधान दादांनी त्यासाठी प्रयत्न केले. जवळजवळ आठ ते दहा कोटी रुपये यासाठी मंजूर केले. आज आपल्या शनिवार पेठेतील शाळा असेल त्या ठिकाणी आज शाळेचे बांधकामाचं काम सुरू आहे. बागेसमोरची शाळा आहे त्या ठिकाणी शाळेच्या बांधकाम सुरू काम सुरू आहे. शाळा नंबर पाच मधील साठेनगर मधील शाळेचं बांधकामाचं काम सुरू आहे. अतिशय चांगल्या मोठ्या इमारती होऊन त्या ठिकाणी आपल्या शाळेतील मुलांना चांगल्या इमारती होणार आहेत. शाळा नंबर चार या ठिकाणी मुलांना बसण्यासाठी बेंच उपलब्ध झालेले आहेत. म्हणजे अशा पद्धतीनं सर्व घटकांना न्याय देण्याचं काम आज सरकार आणि सरकारच्या माध्यमातून समाधान दादा करतायत. आपण पाहिलं असेल की आता डिगामामाने या ठिकाणी सांगितलं, आदित्यने सांगितलं, या शहरातील रस्ते चांगले पाहिजेत, या शहरातील गटारी चांगले पाहिजेत, म्हणून समाधान दादांनी त्या ठिकाणी या शहरातील रस्त्यासाठी कोट्यावधी रुपयाचा निधी मंजूर करून घेतला. आज हा रस्ता शनिवार पेठेकडे येणारा डांबरीकरण झालं. आदित्यनं सांगितलं सनगर गलीतील हा रस्ता अतिशय दुर्गंधी होती त्या बाजूला, त्या ठिकाणी एक चांगला रस्ता कॉन्क्रीटचा रस्ता झाला आणि आज आपण पाहिला असेल कृष्ण तलावावरतीचा रोड कॉन्क्रीट रोड झालेला आहे. अशा पद्धतीनं दादांनी या ठिकाणी काम केलं. आज आपण पाहिलं असेल कोण सुद्धा म्हणणार नाही की ही झोपडपट्टी आहे. अतिशय चांगलं स्वच्छ त्या ठिकाणी हा परिसर झालेला आहे, केवळ केवळ दादांच्या नेतृत्वामुळे झालेला आहे. आज कृष्ण तलाव आपण पाहिला असेल, गेली कित्येक वर्ष झाले कृष्ण तलावासाठी निधी उपलब्ध होत नव्हता. दादांनी सुमारे अडीच कोटी रुपये निधी उपलब्ध करून दिला. कृष्ण तलावाचं सुशोभीकरणाचं काम आज झालेलं आहे. आणि आज आपण म्हणतोय की आपल्या या महात्मा बसवेश्वर यांच्यासाठी स्मारकासाठी जागा नाही, संत चोखोबा स्मारकासाठी जागा नाही, परंतु दादांनी आता निर्णय घेतलेला आहे. आपल्या या भागामध्ये महात्मा बसवेश्वरांचं स्मारक होण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत, संत चोखामेळा यांचे स्मारक होण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. लवकरात लवकर या स्मारकासाठी सुद्धा दादांनी त्या ठिकाणी पाठपुरावा केलेला आहे. आपण पाहिलं असेल या शहरात चांगलं पाणी पिण्याचं उपलब्ध झालं पाहिजे म्हणून आपल्या उचेटान ते आपल्या जॅकवेल पर्यंत पाण्याची पाईपलाईन सुद्धा नवीन टाकण्याचं काम केलेलं आहे. त्यानंतर फिल्टर ते नगरपालिकेच्या ज्या सर्व टाक्या आहेत त्या ठिकाणी सुद्धा पाण्याची पाईपलाईन टाकलेली आहे. अशा पद्धतीनं अनेक कामं या शहरामध्ये झालेली आहेत. म्हणून बंधूंनो, येणारी निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावरती आपण लढवली पाहिजे, म्हणून आपण या ठिकाणी या निवडणुकीला सामोरं जातोय. अनेक वैयक्तिक सुद्धा लाभ या ठिकाणी नगरपालिका राज्य शासनाच्या माध्यमातून दिलेले आहेत. वैयक्तिक घरकुल योजनेसाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमदार साहेब आपल्या मंगळवेढामध्ये जवळपास नऊशे घरकुलधारकांना वैयक्तिक अडीच लाख रुपये या ठिकाणी देण्याचं काम शासनाने केले आणि राज्यामध्ये फक्त मंगळवेढा नगरपालिकेमध्ये पाच ब्रास वाळू प्रत्येक घराला देण्याचं काम सुद्धा या ठिकाणी आपल्या माध्यमातून झालेलं आहे. म्हणून बंधूंना सांगतोय की आपले गोरगरीब जे छोटे व्यावसायिक आहेत, गाडेधारक आहेत, त्या जवळजवळ चारशे लहान व्यावसायिकाला पंतप्रधान योजनेतून आपण विना व्याज कर्ज सुद्धा या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे. म्हणून या सरकारच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे. आज आपण पाहिलं असेल की या ठिकाणी आपण एका बाजूला विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवतोय आणि समोरची मंडळी आज आपण पाहिलं असेल, परवा आमदार साहेब त्यांचा प्रचाराचा नारळ झाला, त्यावेळी सर्वांनी भाषणे केली, एक जण सुद्धा त्या ठिकाणी भविष्यात आम्ही या शहरासाठी आज आम्ही या ठिकाणी आता आमदार साहेबांच्या हस्ते या ठिकाणी आपला जाहीरनामा वचननामा या ठिकाणी प्रसिद्ध करणार आहोत आणि आमचं जे पुढच्या काळातलं जे विजन आहे या शहरामध्ये काय करायचं आहे त्यामुळे आपल्या समोर मांडणार आहे. परंतु समोरच्या एकाही वक्त्यांनी त्या ठिकाणी आपलं विकासाचं काहीच बोलले नाहीत. त्यांनी पाच वर्षात दहा वर्षात काय केलं हे सुद्धा सांगितले नाही. फक्त त्यांचं एकच काम होतं, टीका करणे, दुसरं काहीच काम केलं नाही. एक तर बहादर उठला, आपण पाहिलं असेल त्यांनी आमदार साहेबांविरुद्ध दोन निवडणुका लढवल्या.
त्यांच्या कर्तृत्वामुळे या मंगळवेढा असतील पंढरपूर तालुक्यातील जनतेने त्यांना नाकारलं. परंतु आता गौरूदादांनी सांगितलं, नाकारल्यानंतर मी ज्यावेळी गौरूदादाचा पराभव झाला त्यानंतर मी घरात बसलो नाही, त्यानंतर जनतेच्या सेवेत आलो आणि रात्रीचा दिवस करून या जनतेसाठी काम केलं. परंतु समोर विधानसभेला जो बहादर दादांच्या विरोधात उभारला होता तो एक दिवस सुद्धा परत फिरकला नाही, डायरेक्ट आला निवडणुकीत. परत निवडणूक झाली, परत तो पडला, पडल्यानंतर परत not reachable. त्यांचं नावच आज व्हॉट्सअप फेसबुकला फिरते, not reachable. आणि आज आज ते मंगळवेढ्यात येऊन आमच्यावरती टीका करतायत. दादा, मला त्यांना जाहीरपणे सांगायचं आहे की ज्यावेळी कोरोना या गाव या संपूर्ण देशामध्ये पडला होता, कोरोनामुळे प्रत्येक माणूस ना माणसात राहत नव्हता, त्यावेळी तुम्ही असतील, गौरूदादा असतील, आमच्यासारखी सर्व तरुण मंडळी या तालुक्यातील एकत्र आली आणि आपल्या तालुक्यातील प्रत्येक माणसाला मदत करण्याचं काम आपण सर्वांनी केलं. प्रत्येक घरातील माणूस त्या ठिकाणी कोरोनामध्ये सापडलेला होता, त्यावेळी तुम्ही रेमडेसिवीरची इंजेक्शन उपलब्ध करून दिली. तुम्ही कारखान्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी गोरगरीब जनतेला किराणा साहित्य दिलं. आम्ही सर्वांनी एकत्र येऊन या शहरातील बाराशे कुटुंबाला किराणा साहित्य दिलं. वेळ प्रसंगी दादासाहेब आपण सर्वांनी अंत्यविधी करण्याचं सुद्धा काम केलं. परंतु त्यावेळी हा समोरचा जो आज त्या ठिकाणी टीका करतोय, तुमच्या विरोधात लढवलेला उमेदवार कुठं गायब होता? आज आपण पाहतोय, आज आपण पाहतोय त्या व्हॉट्सअप वरती येते त्या उमेदवार, ह्या जो समोरचा आहे भगीरथ भालके, आता नाव घेऊन टाकतो मी, तो कुठे असतोय? ज्यावेळी या तालुक्यात कोरोना झालता त्यावेळी भगीरथ भालके तुमचा फोन स्विच ऑफ होता. त्यावेळी हीच मंडळी या तालुक्यातील गोरगरीब जनतेसाठी पळत होती, राबत होती, आपल्या जीवाची पर्वा करत नव्हती. परंतु आपण कुठे असता? आज आपण बघतोय ते कुठं असतात, त्याच क्लिप येते. पत्त्याचा डाव खेळाचा नाद असल्यामुळे त्या ठिकाणी त्या खेळात ते गुंतलेले होते, नदीवर गुंतलेले होते. आजकाल तर कोण दोन चार पोरं बोलत होती, ती जंगली रमी जी काय ह्याच्यावर होती ना, आपल्याला कधी माहित नाही, पण ती मोबाईलवर होती. केवळ ह्याच्यामुळं मोदी सरकारनं बंद केली म्हणजे जंगली रमी. आणि आता ती बंद झाल्यामुळं आता नदीवर जाऊन खेळत बसण्याचा नाद लागलाय. आणि आज not reachable होऊन आज परत निवडणूक लागल्यावर डायरेक्ट तुम्ही येऊन सांगताय की या गावातून चंगू मंगूला हद्दपार करा. आत्ताच आमच्या चेअरमननी सांगितलं, चंगू मंगू नाही तर या ही जयूर आहे.
हे जयवीरू लोकांच्या कामासाठी रात्रीचा दिवस करून आम्ही फिरणारी माणसं आहे, म्हणून जनता आम्हाला चार चार वेळा पाच पाच वेळा निवडून देते. तुझ्यासारखं एवढा मोठा नानांचा आशीर्वाद असताना सुद्धा तुम्ही नानांचं जे कर्तृत्व होतं त्या कर्तृत्वावरती नानांचं आपण स्वतःच्या कर्तृत्वामुळं पाणी पेरलं आणि तुम्हाला आज तुमच्या कर्तृत्वामुळे जनता दोन वेळा नाकारते ह्याचा विचार करून पुढच्या सभेमध्ये तुम्ही बोला, अजून आम्ही तुम्हाला उत्तर द्यायला तयार आहे. म्हणून बंधूंनो, ही निवडणूक महत्वाची आहे. एका एका बाजूला आपल्या तालुक्याला एका विकासाच्या उंचीवर नेणारा नेतृत्व समाधान दादा आहे आणि एका बाजूला गेली वीस वर्ष या तालुक्याची ज्यांनी चेष्टा केली, एक एका बाजूला ज्या तालुक्यातला ज्यांनी वारंवार त्रास दिला, एका बाजूला ज्यांनी पत्त्याच्या खेळात मग्न आहेत अशी माणसं एका बाजूला आहेत आणि एका बाजूला विकास करणारी माणसं एका बाजूला आहेत. म्हणून तुम्ही विचार करा, अनेक या ठिकाणी अफवा उठवतील, अजून काय पण सांगतील, आमदार साहेब आमच्या बाजूला आहे म्हणतील, सोमनाथ सभापती आमच्या बाजूला म्हणतील, काय पण अफवा उठवतील, पण आपल्याला विश्वास आहे की या शहराच्या व या तालुक्याच्या विकासासाठी आमदार साहेब प्रयत्न करीत आहेत आणि या भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार आहे, त्यामुळे आमदार साहेबांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभारणं गरजेचं आहे. आज आमदार साहेब या ठिकाणी एक पत्रक फिरते, कोण वाटा लागले माहित नाही, कोणतरी एक आपला मतदार आहे म्हण ते वाटा लागला म्हण या ठिकाणी पत्रक एक, या पत्रकामध्ये भरपूर काय काय गोष्टी आहेत आपण पाहिलं असेल. जे समोर नगराध्यक्ष पदासाठी कोण उमेदवार आहेत त्यांच्या जे त्यांचं जे काय कार्यकर्तृत्व त्यांच्या जे पाठीमाग आहेत त्यांच्याबद्दल या पत्रकामध्ये लिहिलेलं आहे. आपण पाहिलं असेल की अनेक संस्थेच्या बाबतीत आज या ठिकाणी त्यांचं जे मतदान पत्रिका पाहतोय त्यावरती काय आहे, स्वर्गीय शेडगी शेडजींचा फोटो. आज शेडजींचा फोटो या ठिकाणी निवडणुकीमध्ये शेडजींच्या समर्थकांची मते मिळवण्यासाठी वापरला जातोय. परंतु ज्यावेळी रतनचंद शाह बँकेची निवडणूक लागलेली होती, सर्वांनी त्या ठिकाणी पाठिंबा दिला. आमदार साहेबांनी सर्व कार्यकर्त्यांना सांगितलं ही शेटजीची संस्था आहे, आज राहुल शेटजी नेतृत्व करतायत आणि त्याच्या पाठीशी आपण उभारलं पाहिजे, म्हणून आमदार साहेबांनी एकाला कोणाला अर्ज भरू दिला नाही. परंतु जाणून बुजून आज समोरचे जे नेतृत्व करतायत त्यांनी बँकेच्या त्या ठिकाणी अर्ज भरा लावले आणि जाणून बुजून बँकेची निवडणूक लावून राहुल शेटजींना त्रास दिला आणि आज मोठ्या शेटजींचा फोटो त्या ठिकाणी लावून त्यांच्या नावावरती मते मागतायत. दुसऱ्या बाजूला आपण पाहिलं असेल या तालुक्याचे माजी आमदार मारोडी वकील साहेब यांचा फोटो आज त्या पत्रिकेवरती वापरला जातोय. आणि आपण पाहिलं असेल की खरेदी विक्री संघावरती जे नाव होतं स्वर्गीय मारवाडी वकील साहेबांचं ते सभागृह ते नाव खोडून आज स्वतःचं नाव टाकण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. मारवाडी वकिलांचा फोटो सुद्धा त्या ठिकाणी काढण्याचं काम केलेलं आहे. एका बाजूला आपण पाहिलं असेल, आमदार साहेबांनी आम्ही सर्वांनी या शहरामधील तरुणासाठी जवळपास तीनशे गाळे उभा केले आणि त्या गाळ्याच्या माध्यमातून तरुणांच्या हाताला काम देण्याचं काम केले. आणि आज पाहतोय आपण मार्केट कमिटी असतील, कृषी उद्योग संघाचे गाळे असतील, त्या गाळ्यामध्ये काय झालं, आपल्या या दुकानदाराला गाळ्याच्या डिपॉझिट वाढवून मागितलं, डिपॉझिट देत नाही म्हणल्यावर त्यांच्या गाळ्याला कुलप घातली आणि त्यांचा संसार उघड्यावरती आणला. त्यामध्ये आपल्या अशोकराव माळींचा सुद्धा गाळा होता. म्हणजे आणि आज अशोकरावला पाच पाच फोन आहेत आमच्यासाठी, आपण प्रयत्न करा म्हणून. म्हणजे अशा पद्धतीने वागणार. आ कुलूप काय काढलेलं नाही त्यांच्या गाळ्याचं. आणि जे गाळेधारक सोडून गेले त्यांचं डिपॉझिट सुद्धा आज परत न देता त्यांच्या त्या ठिकाणी रकमा हडप करण्याचा प्रयत्न केला. अनेक मुद्दे आहेत, परंतु आपण भविष्यात होणाऱ्या अनेक सभेमध्ये बोलूया. तुम्हाला परत एकदा विनंती करतो, आपल्या तालुक्याला एक सक्षम नेतृत्व भेटले. आपल्या तालुक्याला जर खऱ्या अर्थाने विकासाच्या उंचीवरती न्यायचं असेल, आपल्या तालुक्याचा विकास करायचा असेल, आपल्या तालुक्यात महात्मा बसवेश्वरांचं स्मारक व्हायचं असेल, संत चोखामेळाचं स्मारक व्हायचं असेल किंवा या भागातील तरुणांना रोजगार मिळायचा असेल तर आमदार साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून या निवडणुकीमध्ये आपण भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या उमेदवाराला विजयी करावं असं मी आवाहन करतो. आणि त्यांच्या चिन्हासमोर कमळ आणि घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून आपण सर्वांना विजयी करावे अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आप्पा. एका सो कॉल्ड जनतेच्या आमदारानं सांगितलं की मंगळवेढ्यामध्ये चंगू आणि मंगू आहेत आणि त्याचं स्पष्टीकरण करत असताना बुरकुल सर असतील, अजित आप्पांनी सांगितलं चंगू मंगू नाही तर आम्ही जय वीरू आहोत. आणि हीच जय वीरू येत्या तीन डिसेंबर रोजी शोले घडवणार आहेत, शोले. आणि त्या शोलेचा गब्बर आपले आमदार साहेब असणार आहेत. यानंतर मंडळी आपणा सर्वांशी बोलताय ज्या माणसानं दुष्काळी भागातील जनतेला हक्काचं पाणी दिलं असा दुष्काळी भागातील जनतेचा देव माणूस, अखंड मतदारसंघाचा विकास पुरुष. तत्पूर्वी आदरणीय पंढरपूर तालुक्याचे नेते सुधाकर दादा कवडे साहेबांना विनंती, आपण आपलं मनोगत या ठिकाणी मांडावं.
पंढरपूरच्या पांडुरंगाच्या भक्तीनं प्रभावित होऊन
Mangalwedha Express.
इथल्या पिचलेल्या दीनदलित जनतेला दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये बिदरच्या बादशाचा वाईटपणा घेऊन देखील ज्यांनी धान्याची कोठार मोकळी करून गरिबाची भूक भागवली, अशा दामाजी पंताच्या नगरीचे आमदार, ज्यांचा महाराष्ट्रातल्या प्रत्येक लोकप्रतिनिधीला हेवा वाटतो,
डिलीट केलं का?
आपण पण या माणसासारखं काम करावं असं ज्यांना वाटतं ते आमचे मार्गदर्शक आमदार आदरणीय समाधान दादा आवताडे साहेब. मंगळवेढा नगरपालिकेच्या निवडणुकीतील भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षाचे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौभाग्यवती सुजाताताई जगताप मॅडम, विचारपीठावरील सर्वच मान्यवर मंडळी, या निवडणुकीसाठी उद्या दोन तारखेला समाधान दादा आवताडे साहेबांच्या नेतृत्वाखाली मंगळवेढा नगरपालिकेचं कामकाज करण्यासाठी पुढे पडलो, उठून उभा राहिलो, याने हातातलं खुरपं खाली ठेवलं आणि माझ्या अंगाला हात लावला आणि म्हणला शिवलं का नाही?
ही माझं ब्राईटनेस कमी आहे.
मालक, मला प्रश्न पडला, मी त्याला म्हणलं लगा शिवायचंच होतं तर मला इतकं ताणायची काय गरज होती, मी तिथंच थांबलो नसतो का? उद्या तीन तारखेचा नगरपालिकेचा निकाल भगिनीनो तसा राहणार आहे.
शे उभ्याला
तीन तारखेला हे लोक दादा म्हणणार आहेत की लावली का नाही निवडणूक? निवडणूक लावण्यामध्ये यांना समाधान आहे, विजय होण्यासाठी ही त्यांची निवडणूक नाही. हा आदरणीय दादांच्या कामाची पोच आहे. मंगळवेढा नगरी हे शहर म्हणून कधी उदयाला आलं? मंगळवेढा नगरी खरं तर ग्रामीण भाग म्हणून आजपर्यंत बघितलं जात होतं, परंतु शहरातल्या सुद्धा माझ्या नागरिकांना मिळाल्या पाहिजे.
ते लोक न्यूजवाला.
पुण्या मुंबईच्या शहराच्या धर्तीवर या भागातला विकास झाला पाहिजे. म्हणून विधानसभेच्या अधिवेशनाच्या कालावधीमध्ये ज्या ज्या काळात आम्ही टीव्ही समोर बसतो त्या त्यावेळेला या मंगळवेढा नगरीचा माणूस सभापती म्हणून तालिकेवरती बसून महाराष्ट्रातल्या सगळ्या आमदारांना दिशा देण्याचं काम करतो.
बस या.
त्यावेळेला माझंच नाही तर इथल्या भिंती खाली दबलेल्या चोकाण्याचं हृदय देखील भरून आल्याशिवाय राहत नाही. महाराष्ट्रातल्या आमदारांना निधीचा विनियोग कसा करावा, तुमच्या भागामध्ये विकास कसा केला जावा याचा आदर्श घालून देणारं नेतृत्व सुदैवानं आपल्याला या भागाचं नेतृत्व करण्यासाठी मिळालेलं आहे. आणि म्हणून माझ्या अगोदर आमच्या नगराध्यक्ष पदाच्या ताईंनी सांगितलं की मी महिलांच्यासाठी अनेक कामं केले.
आजपर्यंतच्या महाराष्ट्राच्या कुठल्याही मुख्यमंत्र्याला महिलेला घरी बसून पंधराशे रुपये देण्याची भूमिका करावी असा भाग वाटलेला नव्हता. देवा भाऊनी ही योजना केली. एक तारखेचा हप्ता, रिटायर झालेल्या माणसाची पगार, पेन्शन आणि नोकरी करणाऱ्या माणसाची पगारच्या तत्परतेनं शासनाकडून खात्यावरती जमा होते. त्याच तत्परतेनं तुम्हा महिलेंचा हप्ता मोबाईल वरती मेसेज येतोय आणि मोबाईल वरती आलेला मेसेज माझी ताई आपल्या पतिराजाला दाखवते की हे घ्या, मला मोदींचं पंधराशे रुपये आले. कालच्या पावसामुळे भयभीत झालेला शेतकरी, पाऊस काही केल्या उगतच नव्हता, बांधावरचं पाणी काही केल्या हटत नव्हतं, रानातली पिकं ओल्या दुष्काळानं हातातून जाण्याची वेळ आली होती. त्यावेळेला मुंबईच्या मंत्रालयात बसून माझ्या मंगळवेढ्यातल्या लोकांना मदत मिळाली पाहिजे अशी ठाम भूमिका मांडणारा आपला लाडका लोकप्रतिनिधी मंगळवेढ्यामध्ये पोहोचायच्या अगोदर इथं पंचनाम्याला सुरुवात होते आणि ही नगरपालिका निवडणूक लागायच्या अगोदर तुमच्या मोबाईलवरती शेतकऱ्यांचा मेसेज येतोय, पंचवीस हजार रुपये जमा झालेत. कशाचे पैसे आहेत? जमीन वाहून गेल्याचे पैसे आहेत, जमिनीची मेहनत करण्यासाठी पैसे आहेत, पीक वाहून गेलेल्यासाठी पैसे दिलेले आहेत. उद्या खराब झालेल्या जमिनीची मशागत करण्यासाठी वेगवेगळे पैसे दिले. आणि म्हणून आम्हाला जाणीव नसताना देखील दादा, आम्हाला अपेक्षित नसताना देखील तुम्ही जे पैसे पाठवलेत, इथला शेतकरी इमानदार आहे. आमची परंपरा आहे दादा, सूप भरून धान्य जर माझ्या माय भगिनीनं वाढलं ना, एखाद्या माणसाला दारात आल्यानंतर सुंदर गाणं म्हणलं म्हणून पोतरा झाला, माझी माय ज्या वेळेला सूप भरून दाणे वाढते त्यावेळेला तो पोतरा झोळीतलं पाच दाणे काढतो आणि त्या सुपात टाकून सांगतो, पाचाचं पन्नास हो दे, तुझा येल मांडवाला जाऊ दे. दादा, आमची संस्कृती ती आहे आणि म्हणून तुम्ही दिलेल्या मदतीला या मताच्या रूपानं पाच दानं दिल्याशिवाय ही भगिनी आणि शेतकरी निश्चितपणाने राहणार नाही, हा विश्वास देण्यासाठी म्हणून मी या ठिकाणी तुमच्यामध्ये आहे. आणखी याच्या अगोदरच्या निवडणुकीमध्ये पंढरपुरात हेलपाट खात खात कर्मवीर भाऊराव कॉलेजमध्ये प्राध्यापकी करणारा चांगला बोलणारा माणूस शरदराव पवार साहेबांनी मातीत न उचलला, खांद्यावरती घेतला, राज्याचं मंत्रीपद दिलं. त्या माणसावरती देखील यांना पाय वर केला. पाय वर केलेला माणूस आपल्याला गल्लीमध्ये फिरताना चार पायाचा दिसला होता, पण त्यापेक्षाही बेमान असणारा हा माणूस पंढरपुरात मंगळवेढ्यात आला. सांगताना कायम सांगितलं, मी केरसुन्या तयार करणाऱ्या घरात जन्मलोय, पण केरसुन्या तयार करणाऱ्या कुटुंबातलं दुःख यानं कधीच भोगलेलं नव्हतं. केरसुन्या तयार करण्याचं दुखलं तर ढोबळे सर.